Hi guys, welcome to my new blog. आणि आजचा जो ब्लॉग आहे तर तुम्हाला मी मेथीची भाजी ही बनवून दाखवणार आहे. आणि जर तुम्ही माझ्या चॅनेलला नवीन असाल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. माझ्या चॅनेलचं नाव आहे शिलवंत फॅमिली, कारण की मी अशाच नवीन नवीन तुम्हाला पदार्थ बनवून दाखवेल. आणि आज मी जे बनवणार आहे ती आपण मेथीची रसाभाजी करणार आहोत. आणि त्यासाठी मी इथे घेतलेले आहे शेंगदाणे. आणि शेंगदाण्याचे तुम्ही बघू शकता की याच्या मी यांना थोडं भाजून शेंगदाणे तुम्ही बघू शकता मी यांना चांगलं भाजलं आहे. आणि ही मेथी बघा तुम्ही चांगल्या प्रकारे मी धुवून हिला अशा प्रकारे ठेवले की इथून पाणी सगळं गळून गेलेलं आहे. ही चांगली धुतली आणि त्यानंतर मी हे जे आपले शेंगदाणे आहेत त्यांचे पूर्ण सालं काढून घेतले, थोडे भाजून घेतलेत आणि याचं आपल्याला कूट करायचं आहे. आणि 2 टमॅटो, लसूण, त्यानंतर 2च कांदे घेतलेत आपण. थोडी बघा दही पण घेतलेली आहे, आपल्याला रस्सा भाजी करायची आहे. आणि थोडी साखर घेतलेली आहे, हळद आणि इथे घेतले मीठ आणि 2 कांदे. आणि इथे बघू शकता 2 पोपटी मिरच्या घेतल्यात की ह्या आपल्या जास्त तिखट नसतात आणि ह्या ज्या आहेत ना ह्या तिखट मिरच्या आहेत. आणि चला मग आता आपण ना बनवायला सुरुवात करूया रस्सा भाजी, मेथीची रस्सा भाजी. चॉप करून घेऊया. आता हे जे कांदे आहेत ते बारीक करून घेते, लसूणही बारीक करते. हे सगळं बारीक करून कांदे आपल्याला खूप असे लहान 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 कापायचे, जास्त मोठे नाही कापायचे, कारण की आपल्याला रस्सा भाजी करायची त्यासाठी. तुम्ही बघू शकता की मी कांदे कापून ठेवलेत आणि त्यानंतर लसूणही मी हा बारीक करून घेतलाय, याच्याने बारीक केलाय. आणि हे जे आपल्याला आहेत ना टॅमॅटोच्या बिया ज्या आहेत त्या काढून घ्यायच्या, कारण की टॅमॅटोच्या बिया सगळ्यांना शरीरासाठी हानिकारक असतात, त्यामुळे ते यूजच करू नका तुम्ही. हेही मी बारीक करून घेते. ते आपण टॅमॅटो कापून ठेवलेत आणि याच्या सगळ्या बिया मी काढलेल्या आहेत बघा. आणि मिरच्या बारीक करते, आपण 2 प्रकारच्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि ह्या मिरच्याही झाल्यात कापून आपल्या. ना आपण काय करूया, तोपर्यंत आपण इकडे गॅस चालू करून ठेवूया, जेणेकरून इकडे तापली पाहिजे. आणि मला तुम्ही कुठून बघतात ना तर मला कमेंट करून सांगा की मला जेणेकरून कळेल की तुम्ही माझ्या चॅनलला बघितलेलं आहे, मला तुमची कमेंट पडलेली आहे आणि मी नवीन आहे, त्यामुळे मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. मी इकडे तेल ठेवूया तोपर्यंत आपण गरम करायला. 2 पळी तेल टाकते. मी तेल जास्त टाकतच नाही भाज्यांमध्ये, कमीच टाकते. तोपर्यंत तेल गरम होते.
पोपटी मिरची मी का घेतली, कारण की तिखट नसते म्हणून. आणि मिरची 1-2 घेणं आणि 4-5 घेणं त्याच्यात फरक असतो, कारण की ही 2 घेतल्यात, ह्या 3 घेतल्यात का, कारण की मुलींना पण तिखट जास्त आवडत नाही. पण हे कसं आहे, तिखट पण येतो आणि गोडवा पण येतो दोन्ही मिरच्यांमुळे. आणि दहीमुळे थोडासा आंबटपणा पण येईल आपल्या भाजीला आणि साखरेमुळेही आपल्याला गोडपणा येणार. चला तर मग आपलं इथे तेल गरम झालेलं आहे, आपण त्याच्यामध्ये थोडासा हिंग टाकूया. कुठल्याही जेवणामध्ये तुम्ही हिंग टाका, हिंग हा पोटासाठी खूप चांगला असतो. त्यानंतर आपल्याला इथे सगळ्यात पहिला काय टाकायचं आहे, मिरची. आणि जेवढी मिरची तुम्ही फ्राय कराल ना, जेवढी असा चांगला कलर येणार मिरचीला, तेवढी ते तिखटपणा तिचा निघून जातो मिरचीचा. छान अशी गरम मस्तपैकी कलर येईपर्यंत तिला आपण परतूया. त्यानंतर मी इथे टाकते लसूण. लसणालाही पण चांगला असा वास आला पाहिजे, सुंदर. छान वास येतोय लसणाचा. त्यानंतर आपण यात टाकणार आहोत कांदा. कांदा, लसूण, मिरची ही चांगलं मस्तपैकी ब्राऊन कलरचा होईपर्यंत आपल्याला त्याला असं परतायचंय. तोपर्यंत आपला कांदा इथे ब्राऊन कलरचा होतोय, तोपर्यंत आपण काय करूया, हे जे शेंगदाणे आहेत ना, आपल्याला हे मिक्सरच्या भांड्याने बारीक करून घ्यायचे. चला बघा मस्त असं भाजलंय कांदा वगैरे. त्यात टाकूया आपण टोमॅटो. मी कुठल्याही भाज्यांमध्ये जास्त प्रकारे तेल टाकत नाही बघा. कुठल्याही भाजीला तुम्हाला टाकायचं असेल तर 2 पळीच तेल टाका, त्याच्याने भाजी होऊन जाते. हे बघा आपण मस्त असे बारीक पिसलेलं आहे. त्यानंतर आपल्याला आता ही जी आपण मेथी बनवलेली आहे ती टाकायची आपल्या त्याच्यात भाजी.
मेथी अशी असते की आपण जेव्हा टाकतो ना ती अशी फुलून राहते. आपण काय करायचे, थोडं थोडं टाकून तिला हलवूया की जेणेकरून ती खाली बसेल. आपल्याला काय करायचे, हिच्यावरती झाकण ठेवूया थोडा वेळ, कारण की ती जी आपली ही जी मेथी आहे ना हलवायला जागा नसेल ना तर आपण असं झाकण ठेवायचं आणि त्यानंतर ती अशी थोडी अशी कमी झाल्यास आपण हलवूया. चला आपले 2-3 मिनटं झाले, भाजी आपण थोडी हलवून घेऊया. बघा आता आपल्याला जागा झाली की नाही भाजीला. बघा मी आता आपल्याला आता टाकायचंय हळद आणि मीठ टाकायचंय. थोडंसं मीठ टाकून घेऊया.
बघ पाणी तुझं. यावेळेस तू बघणार, मी तुला बघितलं.
त्यानंतर थोडी हळद टाकूया. आपण जशी भाजी बनवतो ना रोज टिफिनला वगैरे तशीच बनवायचे, पण आपल्याला त्यामध्ये काय करायचे, शेंगदाण्याचं कूट. आपण जेव्हा शेंगदाणे असे थोडे असे दरदरीत असतात ना तसे टाकतो, म्हणून आपल्याला तसं नाही करायचं ना. आपल्याला काय करायचं, कूट करायचे आणि थोडी शुगर घेतलेली आहे मी त्याच्यामध्ये टाकायला आणि थोडी दही घेतलेली. बाकी काय तुम्हाला याच्यात काय जास्त ॲड करायचं नाही आहे रस्सा भाजीला. आपल्या सोप्या पद्धतीत बनवून दाखवते मी तुम्हाला. आणि हे जे मी जेवढं काही घेतलंय ना तेवढं सगळ्यांच्या घरामध्ये असतंच, काय दुसरं अजून आणून टाकायची काही गरज नाही. ही भाजी तो परत शिजते, वाफेवर शिजवायची आपल्याला. त्यानंतर आपल्याला हे जे काही आहे ना शेंगदाण्याचा कूट आणि आपली दही आणि साखर ती आपल्याला लास्टला टाकायची ही भाजी शिजल्यानंतर.
हम्म? नाही. ते करून ठेवलं आहे, म्हणून मला पण नाही माहिती.
बघा हिला पाणी आपोआप सुटलंय भाजीला, बघू शकता. आणि आपण काय करायचे, चांगल्या प्रकारे तिला मस्त शिजून घेऊया छान वाफेवरती मस्त. बघितली असेल तुम्ही मगाशी जेव्हा मी टाकली तेव्हा एवढं भरलं होतं, पण आता बघा खूपच कमी झाली भाजी. चला थोडी वाफेवरती आणखी शिजवूया आपण. हां, वास आला म्हणजे समजून जायचं की आपली भाजी शिजली आहे. आणि बघा इथे मी साखर टाकते, 1 चमच साखर टाकलेली, थोडीशी, एकच चमच मी घेतलेली. त्यानंतर आपल्याला इथे दही टाकायचे, 2 चमच दही टाकले मी, जास्त नाही टाकायचं आपल्याला. त्यानंतर परत आपण असे मस्त हलवून घेऊया.
चला तर मग आपल्याला याच्यात काय टाकायचं आता, शेंगदाण्याचा कूट. शेंगदाण्याचा कूट आहे ना आपल्याला नाही नाही म्हणताना तुम्हाला सांगते, एक वाटी तरी टाकावं लागेल एवढं. आपल्याला करायची रस्सा भाजी. चला तर मग चांगलं आपण हलवून घेऊया. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. बघू शकता मी ते एक ग्लास पाणी घेतले, ते आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत. आपल्याला रस्सा भाजी हवी म्हणून. बघा ही थोडीशी आता एक उकळी आली की आपल्याला गॅस बंद करायचा आहे. चला तर मग आपला आता ह्या माझ्या रस्सा भाजीला उकळी येऊ द्या, थोडं वेट करा. आणि इथे मी थोडी कोथिंबीर घेतली, थोडीशी टाकायला. मला प्रत्येक गोष्टीमध्ये भाजीमध्ये कोथिंबीरच टाकायला आवडते, कोथिंबीर चांगली असते. चला आपण बघूया आपली रस्सा भाजी मस्त अशी उकळी आले, बघा छान वाटते. आपण थोडीशी कोथिंबीर पण टाकून ठेवूया. बघा छान रस्सा भाजी झालेली आहे आपली, दिसत असेल तुम्हाला. जर माझी भाजी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा. आणि मी नवीन आहे, मला तुमची खूप गरज आहे सपोर्टची, त्यामुळे माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. आता भाजी दाखव. चला ना मग आपण आता गॅस बंद करूया. आपली भाजी झालेली आहे अशा प्रकारे. ही भाजी तुम्ही भातासोबत, चपातीसोबत, भाकरीसोबत, कशाही सोबत तुम्ही खाऊ शकता. आणि नक्की बनवा आणि खाऊन बघा, तुम्हाला खूप आवडेल. आणि माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.